लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींचा 16वा हप्ता जो आहे त्याच्यासाठीची आनंदाची बातमी आहे. पुन्हा एकदा वितरण जे आहे लाडकी बहीण योजनेच्या 16व्या हप्त्याचं कंटिन्यू सुरूच या ठिकाणी आहे. तर लाडकी बहीण योजनेचा मग 17वा हप्ता जो आहे तो तुम्हाला कधी भेटणार आहे की नाही त्याची अपडेट आपण बघणार आहोत. तुम्हाला 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचे पैसे आलेत की नाही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून नक्की पाठवा. आलेले असतील तर त्यापुढे तुमचा जिल्हाही पाठवा, आलेले नसतील तर अजून नाही म्हणून देखील पाठवा आणि जिल्हाही पाठवा. तर बघा, ऑक्टोबरचा तुमचा हा 16वा हप्ता जो आहे त्याचं वितरण या ठिकाणी सुरूच आहे. हे पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्याने जमा होत आहेत. मात्र आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचा 17वा हप्ता जो की नोव्हेंबरचा हप्ता आहे. बघा, 16व्या हप्त्याबद्दल स्वतः या ठिकाणी आदिती तटकरे महिला आणि बालविकास मंत्र्यांनी ऑलरेडी याच्याबद्दलचं 2 ते 3 दिवसापूर्वी ट्विट करून माहिती दिलेली होती की हे पैसे जमा होतील म्हणून. त्यासोबत त्यांनी 18 नोव्हेंबरपर्यंत तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण करावी हे देखील त्यांनी सांगितलेलं होतं. अखंडपणे या ठिकाणी तुमचा लाभ सुरू ठेवण्यासाठी राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना त्याचा GR देखील आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक वर्षी ekyc प्रक्रिया देखील करणं गरजेचं असणार आहे. त्यानुसार तुमची ekyc ही सुरू असेल. तर बघा, आता महत्त्वाची या ठिकाणी न्यूज आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी आहे. नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही कारण त्याचं समोर आलेलं आहे. मग नोव्हेंबरचा हप्ता भेटणार नाही म्हणजे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तो कधी भेटणार, तो तुमचा लेट होऊ शकतो, त्याच्याबद्दलची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना कदाचित नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही आहे. मग तो मिळणार नाही म्हणण्यापेक्षा या ठिकाणी तो तुमचा लेट होऊ शकतो. तुम्हाला तो भेटणार आहे, मग नेमका कधी भेटू शकतो बघा, कारण की सध्या नोव्हेंबर महिना चालू आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबरचा हप्ता येणार नसल्याची शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे, कारण की आचारसंहिता लागू झाल्यामुळे मोठा निर्णय घेण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेत महिलांना ऑक्टोबरचा हप्ता देण्यात आला आहे. ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यास देखील उशीर झाला आहे. आता बघा, ऑक्टोबरच नाही तर याच्या अगोदरचे सर्व जवळपास 5 ते 6 इन्स्टॉलमेंट प्रत्येक महिन्यामध्ये लेट होताना दिसत आहेत. जसं की प्रत्येक महिन्याचा इन्स्टॉलमेंट जो आहे त्या महिन्यामध्ये न भेटता पुढच्या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात भेटत आहे. त्याच्यामुळे एक तारीख फिक्स होणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला वाटतं का एक तारीख फिक्स होणं गरजेचं आहे? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर बघा, आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटणार असा प्रश्न पडलेला आहे. दरम्यान महिलांना नोव्हेंबरचा हप्ता न मिळण्याची शक्यता आहे या ठिकाणी असं सांगण्यात येत आहे. परंतु हा हप्ता तुम्हाला भेटणार आहे, मात्र तो तुमचा उशिरा येऊ शकतो. त्याचं कारण देखील आपण बघणार आहोत. तर बघा, नोव्हेंबरचा हप्ता न मिळण्याचं म्हणजेच उशिरा भेटण्याचं कारण काय असू शकतं? राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारे वाहत आहेत. राज्यातील नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकांची तारीख जाहीर झाली आहे. यामुळे राज्यातील 288 निमशहरांमध्ये आचारसंहिता सध्या लागू आहे. आचारसंहितेच्या काळात लाडकी बहीण योजनेला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये कोणताही निधी दिला जात नाही. त्याआधीच ऑक्टोबरचे पैसे मात्र जमा करण्यात आलेले आहेत आणि ते टप्प्याटप्प्याने जमा होत आहेत आचारसंहिता लागण्या अगोदरपासूनच. त्यामुळेच कदाचित महिलांना नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो या ठिकाणी उशिरा भेटू शकतो. याबाबत मात्र सरकारकडून कुठलंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. बघा, विधानसभा निवडणुकीच्या काळातही थांबवला होता लाभ. मागील वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण योजना सुरू केली होती. मात्र ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुका झाल्या होत्या. त्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आधीच एकत्रित देण्यात आलेला होता. तुम्हाला माहीत असेल, मागच्या 2024मध्ये टोटल एकदाच 3000 रुपये ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे एकत्रित जमा करण्यात आलेले होते. आचारसंहिता लागेल त्याच्यामुळे आचारसंहितेच्या काळामध्ये तो लाभ देता येणार नाही त्याच्यामुळेच आता यावेळेस देखील लाडकी बहीण योजनेला म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो या ठिकाणी त्याला ब्रेक लागू शकतो असं सांगितलं जात आहे. मात्र तो तुम्हाला भेटेल, मात्र त्याच्यासाठी उशीर होण्याची शक्यता असू शकते. ऑक्टोबरचा हप्ता सध्या तुमचा जमा होत आहे. लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता सध्या जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 2 दिवसापूर्वी अदिती तटकरे यांनी याबाबतची घोषणा केली होती त्यांच्या ट्विटरद्वारे. आता सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये हे ऑक्टोबरचा 16वा हप्ता जमा होत आहे. महिलांनी त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. तुम्ही बँकिंग ॲपवरती जाऊन देखील हे सर्व चेक करू शकतात. तर बघा, ऑक्टोबरचा तुमचा हा 16वा हप्ता सध्या जमा होत आहे. मात्र 17वा हप्ता जो आहे तो तुम्हाला कधी भेटू शकतो मग? जसं की बघा, सध्या आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या काळामध्ये कुठलीही आर्थिक योजनेचा निधी जो आहे तो वाटप केला जात नाही. त्याच्यामुळं मग हा जो लाभ असणार आहे तुमचा तो तुम्हाला 100% भेटेल. मात्र कधी भेटणार आहे, संपूर्ण ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्याबद्दलचा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो. मग हा डिसेंबर महिन्यामध्येच तुम्हाला याच्या लाभाबद्दलचं अपडेट आलेलं पाहायला भेटेल किंवा त्याबद्दलची घोषणा केलेली पाहायला भेटेल. सध्या तरी तुम्हाला 16व्या हप्त्यापर्यंतचा लाभ जो आहे तो भेटलेला आहे, म्हणजेच ऑक्टोबर महिन्यापर्यंतचा. परंतु हा तुमचा 17वा हप्ता जो असणार आहे नोव्हेंबर महिन्याचा, हा तुम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये येण्याची खूप खूप कमी शक्यता आहे.
तर डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर याच्या लाभाचं वितरण होऊ शकतं किंवा डिसेंबरमध्ये तसा निर्णय जो आहे या ठिकाणी तुमच्या नोव्हेंबर महिन्याच्या लाभाबद्दलचा घेतला जाऊ शकतो. तर सरकारने याच्या अगोदरच म्हणजेच आचारसंहिता लागायच्या अगोदरच 2024मध्ये ज्या पद्धतीने निर्णय घेतलेला होता की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2024चा लाभ जो आहे ऑक्टोबर महिन्यामध्येच दोन्ही हप्ते मिळून 3000 रुपये एकत्रित जमा केले होते. तसाच जर यावेळेस देखील निर्णय घेतला असता तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून मग तुम्हाला या ठिकाणी हा सध्या ऑक्टोबरचा तुमचा 16वा हप्ता जो वाटप होतोय, मग त्याच्यासोबतच तुम्हाला 17वाही हप्ता दिला असता तर एकत्रित 3000 रुपये जमा झाले असते. मात्र यावेळेस तसा निर्णय घेतलेला नाही. सध्या तरी या ठिकाणी तुम्हाला फक्त हा ऑक्टोबर महिन्याचाच लाभ या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये वाटप होताना दिसत आहे. तर नोव्हेंबरचा लाभ तुम्हाला मग भेटणार आहे, योजना बंद नाही आहे. सध्या आचारसंहितेमुळे या ठिकाणी हा लाभ तुम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये भेटू शकत नाही, परंतु संपूर्ण ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाल्यानंतर, सुरळीत झाल्यानंतर तुम्हाला हा लाभ वाटप होण्यास देखील सुरुवात होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. याच्याबद्दल अजून जशी नवीन अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. सध्या तरी याबद्दलची एवढीच महत्त्वाची माहिती आलेली आहे आणि 18 नोव्हेंबरच्या आधी मात्र तुम्हाला eKYC प्रक्रिया देखील पूर्ण करायची आहे. सध्या KYC करण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट मात्र सुरूच आहे. याच्यावरती तुम्हाला KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. 18 नोव्हेंबरच्या अगोदर तुमची ही KYC प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला घेणं गरजेचं असणार आहे. ह्याच्याबद्दल देखील या ठिकाणी हे ट्विट करून माहिती देण्यात आलेली आहे. तर ह्याच ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तुम्हाला KYC करताना काय एरर येत आहेत का, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांपर्यंत ती माहिती पोहोचेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. अजून तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.